मित्र हो, महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाखो लाभार्थ्यांची नावे कमी केली जात आहेत. आता प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतूनही शेतकऱ्यांची नावे कमी केली जात आहेत. पीएम किसान योजनेतून महाराष्ट्रातील तब्बल 2.5 लाख लाभार्थ्यांची नावे कमी करण्यात आल्याची बातमी आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असून महाराष्ट्रातील थेट शेतकऱ्यांसाठी ही थोडीशी नाराजीची बातमी समोर आलेली आहे. पंतप्रधानांच्या हस्ते 21वा हप्ता वितरित केला जाणार असून पंतप्रधानांच्या हस्ते 4 राज्यांमध्ये याआधीच हा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचा नंबर त्यात थोडासा उशिरा लागलेला आहे. पूरस्थितीमुळे पंजाब, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर आणि उत्तराखंड या 4 राज्यातील शेतकऱ्यांना 2000 रुपयांचा 21वा हप्ता वितरित केला गेला आहे. आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 21वा हप्ता मिळणार असून त्यासोबतच या योजनेसंबंधीची महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. महाराष्ट्रातील पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांची नावे कमी केली जात असल्याची माहिती समोर येत आहे. या योजनेतून महाराष्ट्रातील तब्बल 2.5 लाख शेतकऱ्यांना वगळण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारने आधार, प्राप्तिकर आणि शिधापत्रिका यांच्या माहितीच्या आधारे शेतकरी कुटुंबाचं उत्पन्न शोधण्यास सुरुवात केलेली असून त्यातून मिळालेल्या माहितीच्या आधारे योजनेच्या निकषात अपात्र ठरणाऱ्या 2.5 लाख शेतकऱ्यांची नावं कमी करण्यात आलेली आहेत. तर अतिशय निराशाजनक अशी ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण बातमी आहे. मित्रो, आपण Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.